हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात सर्व? मजेत ना? तर आज आहे त्रिपुरारी पौर्णिमा. तर त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी देवांनी भगवान शंकराची अखेर प्रार्थना केली, तेव्हा शंकरांनी त्यांची तिन्ही नगरी जाळून त्याला ठार केले. कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी ही घटना घडल्यामुळे तिला त्रिपुरारी पौर्णिमा म्हणले जाऊ लागले. ह्या दिवशी घरात, घराबाहेर व देवळातही दिव्यांची आरस करून पूजा केली जाते. तसेच नदीत दीपदान करून लोक आनंदोत्सव साजरा करतात. सकाळी लवकर उठले, बाहेरचं झाड लोट केलं, सडा रांगोळी केली. त्याच्यानंतर आंघोळ करून मग उंबरठ्याला हळदीचं लेपन केलं, रांगोळी काढून मग शुभ लाभ काढलं कुंकू आणि दरवाजावरती स्वस्तिक काढून घेतलं आणि मग घरातल्या देवांची देवपूजा वगैरे केली. आणि नंतर मग त्रिपुरारी पौर्णिमा होती, ती पूजा करायची, तर सगळं साहित्य वगैरे जमा करून घेतलं. गणपती बाप्पाचा अभिषेक करून घेतला, त्यांना पानावरती स्थान दिलं, थोडेसे तांदूळ ठेवून आणि त्यांना विडा वगैरे ठेवला, गुळ खोबऱ्याचं नैवेद्य दिलं, हळदी कुंकू वाहिलं आणि नंतर मग महादेवाचा अभिषेकला सुरुवात केली. तर महादेवांना ताटामध्ये ठेवलं आणि दुधाने पाण्याने असा अभिषेक केलं ओम नमः शिवाय म्हणून. आणि मस्तपैकी मग त्यांना छोटंसं चौरंग, त्याच्यावरती बेलाचं पान ठेवून त्यांना स्थान दिलं, त्यांना भस्म वाहिलं. भस्म वाहणं झाल्याच्यानंतर मग त्यांचं तुळशीचं पान ठेवून हे केलं. त्याच्यानंतर गोकर्णाच्या फुलांनी अशी सजावट केलं, साखर तांदूळ वाहिलं आणि नंतर नित्यसेवेच्या पुस्तकातून 108 नामावली आहे, तर ते 108 वेळा असं बेलाचं पान घेऊन 108 वेळा त्यांचं जप केलं आणि ही पूजा झाली. मग त्याच्यानंतर खाली अशी पिवळ्या लाल रंगामध्ये रांगोळी काढली छोटीशी, चौरंग ठेवलं, त्याच्यावरती ताट ठेवून तांदूळ टाकले, हळदी कुंकू वाहिलं आणि 750 वातींचा दिवा प्रज्वलित करायचा होता मला, मग तो केला आणि अशा पद्धतीत ते डेकोरेशन केलं. खूप सुंदर वाटत होतं तिथं देवाजवळ. देवांना पण असं स्नान घातल्यावर असे लकलक करतात देव पण, दिवा पण किती सुंदर वाटत होता प्रज्वलित केलेला. शिवलीला अमृतमधला 11वा अध्याय वाचला, ते पण दिवा प्रज्वलित केल्यानंतर वाचायचं ते पूर्ण, आणि दिवा जळतच राहतो मग. आणि मग नंतर आरती वगैरे केली, धूपदीप दाखवलं आणि त्यांना हात जोडून नमस्कार केला. आजूबाजूंना पण असं पंती दिवे वगैरे लावून असं छान प्रज्वलित केलं, ते इतकं लकलक करत होतं, छान वाटत होतं.
ऑनलाईन मी असे लॅम्प मागवले होते. त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून एसेन्शियल ऑइल टाकायचं, त्याच्यात पूर्ण घरामध्ये छान असं वास राहतो. आणि दिवे लावण्याची तयारी बाहेर, असं कापूर जाळलं बाहेर मी, भीमसेन कापूर उजव्या बाजूला दरवाजाच्या सगळीकडं असे मस्तपैकी दिवे लावून घेतले. खूप सारे दिवे लावायचं त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी. हे सगळं झाल्याच्यानंतर मग मी स्वयंपाकाला लागले आणि माझ्या पुतण्याचा वाढदिवस होता, तर हे बुके आणि केक आणायला गेलेले आणि माझा मुलगा 9 वाजता येतो ट्युशनवरून, तोपर्यंत माझा स्वयंपाक वगैरे आवरलं, जेवण केले. मग माझ्या जावेच्या घरी गेलो, तो बाहेरच होता, मग त्याला तिथंच आम्ही शुभेच्छा वगैरे दिल्या दोघांनी आणि मस्तपैकी बर्थडे सेलिब्रेशन केलं. त्याला फार आनंद झाला आम्ही गेलो बड्डेला तर. आणि माझ्या दोघी जावा आणि आम्ही सगळंच परिवार आमचं तिथं सगळं एकत्र आल्यावर खूप छान वाटतं. असा बड्डे साजरा केला आणि संध्याकाळी घरी आलो तर बघते धोत्र्याचं फुल उमललेलं होतं, मग मी ते महादेवांना वाहिलं. आजचा व्हिडिओ असा झाला, कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.